श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज आहे स्वामी महाराजांची पुण्यतिथी आणि सर्वजण सेवा करत असाल अशी अपेक्षा व्यक्त करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला एक दिवा लावायचा आहे, तो म्हणजे इच्छापूर्तीसाठीचा दिवा. दिवे तसं म्हटलं तर दोन तीन लावायचे आहेत, मी तुम्हाला सांगणार आहे त्या त्याप्रमाणे तुम्हाला करायचं आहे. सर्वप्रथम काय करायचंय तर आपली पूजा अर्चा पारायण आता सगळं झालेलं आहे आता, कारण बारा वाजून गेलेले आहेत, जवळजवळ सगळ्यांचं झालं असेल. माझंही सारामृताचं सकाळीच झालं, आज सगळं लवकर झालं. आणि झाल्यानंतर म्हटलं आता व्हिडिओ करावा, एक महत्त्वाचा व्हिडिओ जो आपल्यासाठी सगळ्यांसाठीच फायदेशीर ठरेल म्हणण्यापेक्षा ही एक सेवाच आहे दिव्याची, ती करा. प्रत्येक गोष्टीतनं असं सांगणं चुकीचं आहे की ह्यानं तुम्हाला लाभ होईल, ह्यानं तुम्हाला हे होईल, असं सगळ्यांना लाभ होत नाहीत. तर काही सेवा म्हणून करा, काही एक आपल्याकडून काहीतरी म्हणून करा, असं मला तरी वाटतं. आता सकाळीच माझ्याकडे प्रत्येक कुठलाही सण काहीही असेल, आता अक्षय तृतीया आली, पुण्यतिथी आली की महाराजांच्या मठातून म्हणजे अक्कलकोटमधून मला स्कॅनर येतं, कारण मी नियमित तिथे देणगी देते, त्यामुळे माझं तर आज सकाळीच ते काम झालेलं आहे. तुम्ही सुद्धा जवळच्या केंद्रात मठात जाऊन तुम्हाला जे जमेल ती दक्षिणा शिदा जे काही तुम्हाला जमेल ते तुम्ही अवश्य द्या आजच्या दिवशी, त्याला महत्त्व आहे. अन्नदानाला तर सगळ्यात जास्त महत्त्व आहे, अन्नदान कराच करा. अन्नदानासाठी थोडेफार पैसे किंवा शिदा हे देण्याचं काम करा. महाराजांच्या केंद्रात मठात आज जाऊन या, नारळ, खडीसाखर, फुले असं घेऊन जा, महाराजांना मुजरा करा, तिथे जरा निवांत बसा, महाराजांशी संवाद साधा, तुमच्या अडचणी महाराजांना सांगा. आणि अत्यंत म्हणजे आजचा दिवस जो आहे तो महाराजांना कनेक्ट होण्यासाठी रोजच्यापेक्षाही खूप वेगळा आहे. तर महाराजांच्या मनात तुमच्या मनातलं जे काही आहे, सुख असू दे दुःख असू दे, ते सगळं शेअर करा. महाराज नक्कीच त्यातून दुःखातून मार्ग काढतील, सुखात ते तुमच्या सहभागी होतील, म्हणजे आपल्या सगळ्यांच्या. तर आपल्या सगळ्यांना आज मठ, केंद्र, दत्तगुरूंचं हे असेल मंदिर, तर कुठे ना कुठे जाऊन यायचं आहे. जे कोणी आज अक्कलकोटमध्ये आहे, माझा इथूनच महाराजांना नमस्कार आणि तुमच्याकडूनही नमस्कार आणि महाराजांच्या चरणी प्रार्थना की सर्वजण सुखात राहू दे आणि प्रत्येकाची प्रत्येक चांगली इच्छा पूर्ण होऊ दे. म्हणजे प्रत्येकाला काही ना काही इच्छा असतात, तर सगळ्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ दे हीच महाराजांचरणी आजच्या दिवशी प्रार्थना करते. आता आपल्याला संध्याकाळी तीन दिवे लावायचे आहेत. जर तुमच्या इथे औदुंबराचे झाड असेल तर पहिला दिवा तुम्हाला औदुंबराच्या झाडाखाली लावायचा आहे. संध्याकाळी साधारण पाचला सहाला किंवा जेव्हा व्हिडिओ बघाल तेव्हा लावलात तरीही चालेल. आज नंतर व्हिडिओ बघितलात तर कुठल्याही गुरुवारी लावलात तरीही चालेल. औदुंबराच्या झाडाखाली एक पणती लावून त्याच्यात तिळाचं तेल तुम्हाला घालायचं आहे आणि असा एक दिवा तुम्हाला ह्याच्या औदुंबराच्या झाडाखाली लावायचा आहे आणि त्याच्यामध्ये चिमूटभर साखर किंवा गूळ तुम्हाला घालायचा आहे. यामुळे तुमच्या आयुष्यात गोडवा निर्माण होईल, नाती नातेसंबंध सुधारतील आणि सगळंच आयुष्यात तुमच्या चांगलं होईल. म्हणजे गूळ म्हणजे साखर हे सगळं गोडवा निर्माण करतं आणि तुमच्या आयुष्यात पण सुख समृद्धी आपोआपच येईल. त्याचप्रमाणे एक दरवाजात, मुख्य दरवाजात संध्याकाळी दिवा लावायचा आहे, ज्याच्यामध्ये सुद्धा चिमूटभर साखर किंवा गूळ आपल्याला घालायचा आहे आणि मुख्य दरवाजात बाहेरच्या बाजूला बाहेर तोंड करून एक दिवा लावायचा आहे. त्याच्यामध्ये पण दोन वातींची एक वात तिळाचं तेल आणि चिमूटभर साखर किंवा गूळ घालायचा आहे. एक दिवा देवासमोर लावायचा आहे. प्रत्येक दिव्याला आसन हे द्यायचंच आहे. आसन देताना फुलांचं, तांदूळाचं द्या. एक दिवा देवासमोर लावायचा आहे आणि आज जो दिवा लावाल म्हणजे सकाळी जो आपण लावलेला आहे तो आज कसा दिवसभर रात्री बारापर्यंत चालेल याची काळजी घ्या. त्यामध्ये तेल घालत जावा, म्हणजे तो दिवा आजच्या दिवस तरी पूर्ण राहील, म्हणजे अखंड दिवा लावल्याचं आपल्याला समाधान मिळेल. आत्ता जरी तुमचा सकाळी पूजा केलेला मालवला असेल तरी पण आता पुन्हा लावा आणि दिवसभर लक्ष ठेवा की त्यातलं तेल संपू नये. आणि संध्याकाळी महाराजांसमोर दिवा लावा, आरती करा, जसा सांगितलंय तसाच थोडीशी साखर किंवा गूळ घालून आरती करा. महाराजांसमोर घरातल्या शांत बसा, महाराजांकडे बघा, महाराजांच्या चरणांपाशी बघून, म्हणजे खरं तर प्रार्थना ही चरणांपाशी बघूनच करायची असती. देवाच्या डोळ्यामध्ये डोळे घालण्या इतकं आपण हे नाहीये, कारण तेवढं तेज त्यांचं आपल्याला सामावून घेता येत नाही. आणि कुठल्याही देवाच्या चरणांपाशी बघूनच प्रार्थना करायची असते की महाराज माझ्या आयुष्यात सध्या या या घडामोडी चालू आहेत, यातून मार्ग काढा. कारण आपण दुःख हे कोणाला सांगणार, माणसांना सांगितले की माणसं त्याचा गैरफायदा घेतात, बरीच लोक अशी असतात. त्यामुळे महाराज हे एकमेव अशी गोष्ट आहे ज्यांच्यापाशी आपण आपलं दुःख एकदम व्यवस्थितरित्या मांडू शकतो आणि ते त्यातून आपल्याला हात धरून त्यातून बाहेर काढतील. ते फक्त <clears throat> त्यातून बाहेर काढतील ते फक्त महाराजच असतील. त्यामुळे महाराजांना सांगा की माझ्या या या दुःखातून मार्ग काढा किंवा माझ्या मुलांचं शिक्षण असेल ते पूर्ण करा. तुमच्या घरात जर तुम्हाला पतीपासून काही त्रास असेल तर तो त्या त्रासातून मला बाहेर काढा. कुठल्याही नातेसंबंधात त्रास असेल, मुलांपासून काही त्रास असेल, मुलांच्या शिक्षणात काही अडचणी असतील, कुणाचं लग्न होत नसेल, कुणाला बाळ होत नसेल, एक नाही अनेक अडचणींनी, कुणाला कर्ज असेल, तर अशा अनेक अडचणींनी माणूस घेरलेला असतो. तर महाराजांना तुम्ही सगळ्यांनी मी काल सांगितल्याप्रमाणे नवस बोला की आम्ही एक संख्या द्या महाराजांना की आम्ही एवढे एवढे पारायण करू किंवा आम्ही रोज न चुकता सेवा करू. ठीक आहे, तुम्हाला नाही ना जमत अकरा एकवीस एक्कावन्न, कारण हे जे आहे ही बांधील सेवा आहे, यामध्ये नियम आले, पण किमान एवढं तरी म्हणा की मी रोजची सेवा महाराज चुकवणार नाही, की बाबा तीन दिवसीय तीन दिवसात एक पारायण पूर्ण करेन, सात दिवसात एक पारायण पूर्ण करेन, म्हणजे त्याला अटी वगैरे पण नाहीयेत. त्याचप्रमाणे आज ज्यांना विटाळा म्हणजे विटाळ म्हणजे काय म्हणतात त्याला, मासिक धर्म आहे किंवा सूतक आहे, त्यांनी आज मानसिक पूजा करा. मानसिक पूजेला काहीही लागत नाही. शांत बसावे, कुठंही बसा, बेडवर बसा, खुर्चीत बसा आणि महाराजांना डोळ्यासमोर आणा, त्यांना अभिषेक घाला, मनातून अभिषेक घाला, मनातून त्यांना स्वच्छ पुसा, मनातून त्यांना फूल हार वहा, मनातूनच त्यांना जो तुम्हाला हवा तो नैवेद्य दाखवा, सजवा, जे काही करायचं मनातून करा, मनातूनच नामस्मरण करा, मनातूनच पारायण करा, फोनवर पारायण ऐका. असं काही नाहीये की तिथंच बसलं पाहिजे, मग अडचण आहे, मग माझं राहिलं, असं काही नसतं. तुम्ही जिथं बसाल तिथून सुद्धा सेवा करू शकता. मनातून फक्त महाराज अशी हाक मारली तरीही ती त्यांच्यापर्यंत पोहोचते. मी अनुभवलेला आहे, तुम्हालाही अनुभव येईल. त्यामुळे ज्यांना आज काही अडचणीने या सेवा करता येत नाहीयेत त्यांनी नाराज होऊ नका. तर अगदी बेडवर पडल्या पडल्या सुद्धा तुम्ही अक्कलकोटमध्ये सुद्धा जाऊन याल एवढी आपल्या मनात ताकद असते. हा अनुभव मी कित्येक वेळा स्वतःसाठी अनुभवलेला आहे. तर तुम्ही हे सगळं करून बघा. आणि आत्ताच सांगून ठेवते की उद्या दुपारी साधारण चार वाजता आपला लाईव्ह होणार आहे. मला लाईव्ह मध्ये आपल्या सगळ्या वस्तू तुम्हाला दाखवायच्या आहेत, कारण प्रत्येक जण म्हणतात की ताई व्हिडिओपेक्षा एखादा लाईव्ह घे, तर मी लाईव्हला आता चालू सुरुवात करणार आहे आणि आपल्या लाईव्ह मध्ये तुम्हाला वस्तू दाखवणार आहे ज्या काही आपल्याकडे आहेत, म्हणजे तुम्हाला ते बघायला सोपं पडेल आणि नवीन लोक पण आपल्याकडे जोडले जातील. तर काय काय मिळतं आपल्याकडे हे मी त्यामध्ये सांगेन. त्याचप्रमाणे ब्रेसलेट बद्दल तुम्हाला थोडीशी माहिती देते की मार्केटमध्ये स्वस्त ब्रेसलेट, मला प्रश्न येतात की ताई तुमच्याकडे ही कॉस्ट आहे, तिकडे ही कॉस्ट आहे. तर तुम्हाला मी एक सांगते की क्रिस्टल, कानात थोडं दुखतंय माझ्या, क्रिस्टल जो असतो म्हणजे जे ब्रेसलेट असतात ते कुठल्याही नुसत्या धुपावर किंवा ह्याच्यावर ठेवून सिद्ध होत नाहीत, त्याचा फायदा होत नाही, तर त्याच्यावर रेकी करावी लागते. आणि रेकी ही एक विद्या आहे जी जो घेतो चार म्हणजे त्याचे चार डिग्रीपर्यंतचे कोर्स असतात, ग्रँड मास्टर पर्यंतचे कोर्स असतात आणि जे लोक ते घेतात त्यांच्याकडूनच ते सिद्ध करून, न्यूमरोलॉजिस्ट जे असतात त्यांच्याकडूनच ते सिद्ध करून घ्यायचे असतात, तर त्याचा तुम्हाला पूर्ण पुढंपर्यंत फायदा होतो. त्यामुळं विनाकारण म्हणजे आता मी कसं करते, मला वेळ नसतो म्हणून मी फ्लिपकार्ट अमेझॉनवरचे फोटो क्रॉप न करता कधी कधी ठेवते, कारण मला फक्त तुम्हाला काय दाखवायचं असतं, चित्र दाखवायचं असतं. पण ते ब्रेसलेट किंवा कुठंही स्वस्त मिळत असतील तर ते ब्रेसलेट हे रेकी करून न मिळणारे ब्रेसलेट असतात, ज्याचा तुम्हाला फायदा थोडा काळ दिसेल कारण तो स्टोन आहे, पण चिर पूर्ण दिवस दिसणार नाही, हे मी तुम्हाला सांगते. त्यामुळे कुठल्याही कोणाच्याही वस्तूंशी माझ्या वस्तूंशी कंपॅरिझन करू नका की कुणाकडं स्वस्त आहे कुणाकडं महाग आहे, ह्याच्यामध्ये तुम्हीच विचार करा की जे पामतेल असतं ना, पामतेल ते पन्नास रुपये लिटर जर असेल तर तुम्ही रिफाईंड ऑइल घ्यायला जाल किंवा शेंगदाणा तेल घ्यायला जाल तर त्याच्या चौपट दुप्पट तिप्पट पण त्याचा रेट असतो. एवढं छोटंसं उदाहरण तुम्हाला मी देते की समजा तुमचं डोकं दुखतंय तर तुम्ही एक पॅरासिटामॉल आणाल तर तुमचं एक दोन तास डोकं थांबेल, आणि तुम्ही डॉक्टरांकडे जर जाल तर तुम्हाला त्याची प्रॉपर ट्रीटमेंट मिळेल की तुम्हाला पित्ताचं डोकं दुखतंय का, तुमचं मायग्रेननी डोकं दुखतंय का. म्हणजे अभ्यास केल्याशिवाय वस्तू विकणं ह्याला अर्थ नाहीये. त्यामुळे कुणाच्याच वस्तूंशी मी जे विकते त्याच्याशी कंपॅरिझन करू नका आणि औषध उपचार न घेता कुठल्या वस्तू वापरू नका. की समजा तुम्हाला बीपी आहे तर तुम्हाला बीपीची औषधं घ्यावीच लागतील, त्याच्यावर कुठल्याच वस्तू काम करत नाहीत, कुठल्याच कुणीच असं सांगू शकत नाही की ह्याच्यामुळे शंभर टक्के बीपी जातो, असं नसतं. औषधं जिथं घ्यावी लागतात तिथं औषधच घ्यावी लागतात. आता मला पण परवा मेसेज आला होता की खूप पोटात दुखत आहे, काहीतरी उपाय सांगा. मी त्या लेडीजला स्पष्ट सांगितलं की ताई तुम्हाला दवाखान्याच्या ट्रीटमेंटची गरज आहे, वस्तू विकण्यासाठी तिला असं नाही सांगितलं की हे ब्रेसलेट घ्या तुमचं पोट दुखायचं थांबेल, कारण ती मनाची आत्म्याची फसवणूक आहे. मी आजकाल बरेच असे व्हिडिओ बघते की लोक सांगतात की ह्याच्यामुळे तुमची पीसीओडी थांबेल, ह्याच्यामुळे तुमचा बीपी थांबेल. असं नसतं मैत्रिणींनो, तुम्ही आंधळा विश्वास ठेवू नका. एक वेळ ना पैशासाठी म्हणा, नोकरीसाठी म्हणा, व्यवसायासाठी म्हणा, हे क्रिस्टल काम करतात आणि ह्याच्यावर पण काम करतात, नाही असं नाही, पण त्याचा पूर्ण अभ्यास पाहिजे, अन्यथा त्याचे उलटे परिणाम तुम्हाला भोगावे लागतात. म्हणून औषध उपचार पहिले घ्या. माझ्याकडूनही वस्तू घ्यायच्या वेळेस तुम्ही हे लक्षात ठेवा की सगळ्यात पहिले औषध उपचार करा आणि मग या सगळ्यावर विश्वास ठेवा, कारण हेल्थशी कुणाच्याही आपल्याला खेळण्याचा अधिकार नसतो. हेल्थ म्हणजे हेल्थच असते आणि त्याच्यासाठी सगळ्यात पहिले वरदान म्हणजे आपल्यासाठी देव आहे, ते म्हणजे डॉक्टर. आम्ही कुणीही नाही की आम्ही तुमच्यावर उपचार करू शकतो. त्यामुळे अशा गोष्टींसाठी उपाय पण विचारू नका आणि अशा गोष्टींसाठी कुठलेही ब्रेसलेट पण वापरण्याच्या आधी दवाखाना आधी करा. एवढंच तुम्हाला माझं नम्र माझ्या बाजूनं विनंती आहे. तर चला, हा, आणि ज्यांना ज्यांना फिरोजा ब्रेसलेट पाहिजे आहे, जे नेम फेम पैसा प्रसिद्धी देतं, पायराईट ब्रेसलेट पैसा भरपूर देतं, पायराईट स्टोन, पायराईट कॉइन भरपूर पैसा तुम्हाला देऊ शकतं जर तुम्ही तुमच्या जवळ बाळगलं तर. रोज ब्रेसलेट नातेसंबंधांमध्ये एक नंबर आहे. ग्रीनजेट ब्रेसलेट विद्यार्थ्यांसाठी खूप सुंदर आहे. जिब्बू कॉइन हा सुद्धा व्यवसायासाठी खूप चांगला आहे. त्याचप्रमाणे money magnet bracelet, seven chakra bracelet, ही ब्रेसलेट अवश्य आणि अवश्य वापरा. राशीप्रमाणे bracelet, Shani bracelet, tiger bracelet आणि व्यसनमुक्ती ब्रेसलेट हे तुम्ही अवश्य वापरा. ह्याचा तुम्हाला फायदा होतो. लगेच होईल का, घातल्या घातल्या होईल का, तर नाही, थोडा वेळ द्यावा लागतो. त्याला टच करून तुमच्या इच्छा बोलाव्या लागतात, त्याला टच करून अफर्मेशन द्याव्या लागतात, तेव्हा तुमच्या इच्छा पूर्ण होतील. तर तुम्हाला यातलं काहीही हवं असेल तर खाली नंबर देत आहे किंवा तोंडी सांगत आहे, सत्याहत्तर सत्तावन्न चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव एक्केचाळीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा. यातल्या कोणत्याही वस्तू हव्या असतील तर तुम्हाला मिळून जातील. आणि बाकी काही हवं असेल, कुठल्याही देवी देवतांच्या मूर्ती किंवा काहीही हवं असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. अवश्य त्या चांगल्या वस्तू तुमच्यापर्यंत, चांगल्यात चांगल्या वस्तू रेकी करून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी माझी आहे. मी तुम्हाला जे माझ्याकडे आहे त्याच्याबद्दल मी तुम्हाला खरंच व्यवस्थित खात्री देऊ शकते, कारण अभ्यास ज्ञान असणं महत्त्वाचं असतं. नुसता बिझनेस किंवा सेलिंग करणं आणि पैसा जमा करून मी श्रीमंत बनीन हो, पण तुम्ही गरीब व्हाल त्याचं काय. आणि मला खरंच माझ्या प्रत्येक सबस्क्रायबरच्या एक एक रुपयाची किंमत आहे की त्यांना आपण देतोय त्याचा फायदा त्यांना झाला पाहिजे. भले ऑर्डर उशिरा देईन, शंभर ऑर्डर किंवा दोनशे तीनशे ऑर्डर रोज घेणाऱ्यातली मी नाही. दोन तीन चार ऑर्डर आल्या तरी मला बास आहे, कारण माझा मेन फोकस आहे यूट्यूब व्हिडिओ, हा उपाय देणं, सेवा देणं, त्या पण मोफत देणं, हे माझं काम आहे. लोकांनी तो सांगितलं की ताई याच्यावर उपाय सांगा, ही वस्तू घ्या, असं माझं काम नाही. मी उपाय देणं, सेवा देणं ह्याच्यावर जास्त जोर देते. आणि हो, तुम्हाला जर कमी किमतीमध्ये धनलक्ष्मी कुंचम हवा असेल, हे बघा माझ्याकडे तांब्याचे लक्ष्मी कुंचम आहे, ते डुप्लिकेट वगैरे आहे का? बिलकुल नाही. कुठलीही वस्तू तांब्या म्हणजे लक्ष्मी कुंचन हा एक ग्लास आहे, पितळी येतो आणि तांब्याचा येतो आणि त्याच्यावर फक्त शंख, चक्र, गदा, गजलक्ष्मी आणि लक्ष्मी याचा फोटो असतो. या डुप्लिकेट किंवा साधं असं काही नसतं. त्याच्यावर जी आपण सेवा करतो, म्हणजे आम्ही तुम्हाला पूजा करून देतो, पण ज्या त्याच्यावर जेव्हा तुम्ही पूजा सेवा करता, दोन तीन शुक्रवार जातात, एखादी पौर्णिमा जाते, तेव्हा त्याचा तुम्हाला रिझल्ट येतो. ही सेवा कुणाचीच मनाची नाहीये, तर ही सेवा आंध्रातली आहे. आणि याचे व्हिडिओ जर तुम्ही कन्नडमधले सर्च केले, फटाफट तुमच्या डोळ्यापुढे येतील की ही सेवा आपली महाराष्ट्रातली नाही आहे, तर ही आंध्रातली सेवा आहे. मला त्या ताईचा खूप मोठा मेसेज आला होता की ही सेवा नक्की कशी करायची असते काय, तर ही सेवा फक्त आणि फक्त ब्रह्ममुहूर्तावरच करायची असते, संध्याकाळी वगैरे करायची नसते. ही पूजा मला तिथल्या ताईंनी सांगितले आणि तिथले व्हिडिओ पण सर्च करा तुम्ही आंध्रामधले, तुम्हाला ते लगेच येतील. पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठून डोकं धुवून ही सेवा करायची असते. लक्ष्मी कुंचम ज्यांना हवा आहे, ज्यांचं बजेट कमी आहे, ज्यांना घेता येत नाहीये, त्यांनी माझ्याकडं लक्ष्मी कुंचम घ्या. सेवा किती मनापासून करता ह्याला महत्व आहे. तुमच्याकडे किती भारीतला ग्लास आहे, किती जाड ग्लास आहे ह्याला महत्व नाही, त्या सेवेला महत्व आहे. तुमचा त्यात भाव उतरणं महत्वाचं आहे, तुमचं त्यात मन ओतणं महत्वाचं आहे, तुमची माता लक्ष्मी तर्फे माता लक्ष्मीच्या प्रती कळकळ महत्वाची आहे. माता लक्ष्मी प्रत्येकाची प्रार्थना ऐकते, त्यासाठी तुम्ही जाड ग्लास ठेवा, पातळ ग्लास ठेवा. कुणी म्हणतं डुप्लिकेट ग्लास, तर तसं काही नाहीये, तुमच्या सेवेत भावे. तुम्ही लक्ष्मी कुंचम नाही ठेवलं आणि नुसतं लक्ष्मीची पूजा केली तरी ती तितकीच तुम्हाला प्रसन्न होणार आहे. त्यामुळं तुम्ही असे काही गैरसमज करून घेऊ नका. मला ईमेल येतात, कमेंट येतात की असं असं बोललं जातं किंवा असं असं आहे, तर त्याचं उत्तर देणं ॲज अ इन्फ्लुएन्सर म्हणून माझं काम आहे, जे मी तुम्हाला आज व्यवस्थित दिलेलं आहे. तर अगदी खात्रीशीर पंचधातूच्या कोणत्याही मूर्ती तुम्हाला हव्या असतील तर माझ्याशी संपर्क साधा. आणि ब्रेसलेटचं तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. पुन्हा एकदा आपल्या महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त महाराजांना सगळेजण नमस्कार करूया मनोभावे. आणि एक एकदा कमेंटमध्ये प्रत्येकाने आजच्या तरी किमान श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑलचं बटन दाबायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.